मंडळी, शांत झोप येणं ही फार दुर्मिळ गोष्ट अनेकांसाठी झालेली आहे. आपण बघतो की या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये रात्री बराच वेळ झोपच येत नाही. सद्गुरू सांगतात झोपेचे दहा नियम ज्याने तुम्हाला अलारामशिवाय झोप येणार आहे. झोपेत तुम्ही अनेक नकारात्मक किंवा सकारात्मक गोष्टी वाढवू शकता. अलाराम लावून सकाळी उठणं हा जीवन जगण्याचा चांगला मार्ग नाही. अनेकजण सकाळी उठल्यानंतर कारण नसताना दुःखी होतात, म्हणजे तुम्ही रात्री अतिविचार केला असणार. यामुळे मानसिक नाही तरी शारीरिक आरोग्यावर देखील याचा परिणाम होत असतो आणि म्हणून अनेक गोष्टी आपण बदलल्या पाहिजेत असं सद्गुरू सांगतात. जर तुमच्याही बाबतीत असं होत असेल तर झोपण्याच्या आधी तुम्ही काही गोष्टी करायला हव्यात जेणेकरून तुम्हाला चांगली झोप येईल. एक, मांस किंवा फॅट्सयुक्त जेवण खात असाल तर झोपण्याच्या दोन ते तीन तास आधी ते खाल्लं पाहिजे, जेणेकरून त्याचं पचन चांगलं होईल. झोपण्याच्या आधी पाणी पिऊन नंतर झोपायला गेलं पाहिजे, ज्यामुळे तुम्हाला फ्रेश वाटेल आणि झोप देखील पूर्ण होणार आहे. लक्षात ठेवा, जेवण केल्यानंतर विशेषतः मांस आणि फॅटयुक्त जेवण केल्यावर लगेच झोपणं टाळलं पाहिजे. आता दुसरा मुद्दा बघणार आहोत, झोपण्याच्या अगोदर आंघोळ करा. झोपण्याच्या आधी आंघोळ केल्यानं शरीर निरोगी राहतं. रात्री कोमट पाण्याने आंघोळ करा. आंघोळीनंतर दहा ते वीस मिनिटं किंवा अर्ध्या तासाने झोपलात तरी चालतं, यामुळे चांगली झोप येईल. आंघोळ केल्याने फक्त त्वचेची स्वच्छता नाही होत तर मनही चांगलं राहतं. बघा, करायला थोडा अवघड आहे, परंतु ज्यांना झोपेची समस्या आहे त्यांनी रात्री आंघोळ करा. बघा, झोपेमध्ये चांगला फरक दिसून येईल. झोपण्याआधी जैविक तेलाचा दिवा लावा. ऑलिव्ह ऑइल, लिनसीड ऑइल अशा कोणत्याही प्रकारचा दिवा तुम्ही लावू शकता. ज्या ठिकाणी झोपता त्या ठिकाणी एक छोटा दिवा लावा. रात्री झोपताना अंथरुणात बसून योगाभ्यास किंवा ध्यान आपण जर केलं तर नक्कीच आपल्याला झोप लवकर लागते. म्हणजेच काय की आपली विचार प्रक्रिया शून्य व्हायला हवी, त्यासाठी ध्यानधारणा चांगली मदत करते. झोपताना डोकं उत्तर दिशेला ठेवू नका, ज्यामुळे रक्तप्रवाह चांगला होतो आणि रक्त हळूहळू डोक्याच्या दिशेला जाते. त्यामुळं मेंदूला रक्तपुरवठा व्यवस्थित झाला नाही तर आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. म्हणून उत्तर दिशेला डोकं ठेवू नये आणि इतर दिशा कोणत्याही चालणार आहेत एवढं आपण लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्ही नश्वर आहात हे लक्षात ठेवा. झोपण्याच्या आधी अंथरुणात बसून विचार करा, तुम्ही आज जे केलं ते सार्थक आहे का? तुम्ही काही चुकीचे तर नाही करत आहात ना, याचा विचार करा. मी चोवीस तासात जे केलं ते सार्थक आहे, माझ्या वागण्याने कोणाला त्रास झाला नाही आणि नक्कीच मी चांगल्या कामी लोकांच्या येईल असं स्वतःला प्रश्न विचारा. याने मन प्रसन्न, एकाग्र आणि शांत होतं.
अलारामचा वापर करू नका, यामुळे दिवसाची आणि भविष्याची दिशा ठरत असते. तुम्ही ज्या पद्धतीने जेवण करता ज्याप्रमाणे झोपेची वेळ देखील ठरवली पाहिजे. जेवणाची वेळ, झोपेची वेळ हळूहळू नियमाने किंवा परिश्रमाने तुम्ही ती योग्य ठरवू शकता. उजव्या कुशीवर झोपा, ज्यामुळे चांगली झोप येईल. जेव्हा शरीर आराम करते तेव्हा मेटाबॉलिक स्थिती तुमची मंद होत असते. सकाळी उठताना आनंदाने उठा. प्राकृतिक कारणामुळे अनेक जणांचा जीव जातो. जर तुम्हाला दुसरा दिवस पाहायला मिळाला तर तुम्ही जिवंत आहात याचा आनंद ठेवून चेहऱ्यावर हास्य ठेवा. झोपेतून उठताना नेहमी उजव्या बाजूनच उठा. ही एक शास्त्रोक्त पद्धत आहे. यामुळे तुमच्या आरोग्यावर, तुमच्या हृदयावर ताण येत नाही आणि तुम्हाला चांगली झोप देखील यामुळे लागत असते. बघा, सद्गुरूंनी अशा प्रकारे दहा झोपेचे नियम सांगितलेले आहेत आणि अशाच प्रकारच्या आयुर्वेदाच्या खात्रीशीर आणि नवीन नवीन व्हिडिओंसाठी तुमचं all around आयुर्वेद मराठी हे फेसबुक पेज फॉलो करा, पाहत राहा. पुन्हा भेटू. धन्यवाद.